Reimagined.
या मोरण्यांनी तमाम महिलांना साद घातली आहे आणि ही साथ तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर
तर आता प्रतिसाद द्यायचे काम तुमचे आहे. #मीमुक्तमोरणीबाई या आमच्या समूहाला वाढवूया आणि या महिलांना आनंदाने जगण्याची संधी देऊया. जरा हटके जरा बचके आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
वाह, क्या फ्लो आया है! ये तो इंटरनेट पे हंगामा मचा देगा. मुझे सब एंगल भी सही मिले हैं. मैं आज ही एडिटिंग करती हूँ, लेकिन एक फाइनल फोटो लेंगे. Ready, action.
#मीमुक्तमोरणीबाई. Oh my God! Yes! I can't believe, seriously!
1 million views आ गए अपने वीडियो पे.
और कमेंट्स की तो बरसात हो रही है.
हर एक सेकंड पे लाइक्स और व्यूज बढ़ते ही जा रहे हैं.
आणि माझ्या प्रिय मैत्रिणींनो, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे हा प्रयोग प्रत्येक स्त्रीला आपलासा वाटायला लागलाय. त्यांना एक दिवस स्वतःसाठी जगण्याची संधी हवी आहे, एक हक्काची मैत्रीण हवी आहे.
प्रत्येक स्त्रीच्या अंतर्मनात एक द्वंद्व सुरू असते. बऱ्याचदा ते स्वतःसाठीच असते आणि स्वतःसोबत ती हरते, पण ती आज स्वतः जिंकली आहे.
महिला एकाच वेळी अनेक पातळ्यांवर काम करीत असतात. म्हणजे त्या ऑफिसमध्ये असल्या तरी त्यांचं लक्ष घरी असते. मुलाला चपात्या पुरतील का, नवऱ्याला भाजी आवडेल का, असा विचार तिच्या मनात असतो. पण आज स्वतःसाठी जगताना खरंच खूप आनंद होतोय.
पुरुषी मानसिकता आणि पितृसत्ताक पद्धतीने या देशातील महिलांना कायमच दुय्यम स्थान दिले आहे. आम्हीही ते मान्य केले आहे. पण म्हणतात ना, बदल हा असा छोट्या छोट्या गोष्टींनीच घडत असतो. चला तर आपण या सहभाग घेऊया.
खरं आहे ग. मी तर या मुलींच्या वयाची असताना गाणं म्हटलं होतं. नंतर जिंदगीचं गाणं गाता गाता माझं गाणं असंच मागे पडलं. पण खऱ्या अर्थाने आज मला नवे सूर सापडले, त्यामुळे मी खूप आनंदी आहे.
मी कोरिओग्राफी केली ती इतरांसाठी, इतरांच्या आनंदासाठी. पण आज मात्र मी स्वतःसाठी नाचले. अगदी मोकळ्या आकाशात ढग दाटून यावे आणि मोराने आनंदून फुलवून पिसारा नाचावे, अगदी तशीच माझी भावना होती.
मी जशाच तशी उत्तरं देणारी, पण या स्वभावामुळे मला नेहमी कायम बदनामी मिळाली. कुठेतरी किती नाही म्हटलं तरी बॅक ऑफ the mind मला या सर्व गोष्टी अस्वस्थ करत होत्या. पण आता मला खूप फ्रेश वाटते.
खरंच ग, आज साऱ्या जणी मुक्त मोरणीसारख्या आनंदाने आहेत. या खुल्या अवकाशात एक दिवस तरी स्वतःसाठी जगायला हवं. या पोरींचे कौतुक.
वाटते मला. खरं तर राग करीत होते मी यांचा, पण या पोरींनीच आपले दिल आपल्याला शोधायला शिकवलं.
तुम्ही सर्वांनी माझे सुद्धा डोळे उघडले. मला तुमचं जगणं ना हे फार उद्धटपणाचं वाटत होतं, एकदम टिपिकल वाटत होतं. मला मुलांसारखे जगावेसे वाटत होते. पण स्वातंत्र्यता आणि स्वैराचार यातला फरक आज मला कळला. तुम्ही चांगल्या उद्देशाने स्वातंत्र्याची कामना करीत होत्या आणि मी मला मिळालेल्या स्वातंत्र्याचा चुकीचा वापर करत होते. पण आजपासून मी माझ्यात बदल करायचे ठरवले. सिगरेट बिगरेट हा सगळा फालतूपणा आहे हे मला कळलं. खरा आनंद हा एकमेकांना समजून घेण्यातच आहे हे आज मला कळलं. त्यामुळे मी नेहमी मोठ्यांचा आदर करेन व त्यांच्या आज्ञेचं पालन करण्याचा प्रयत्न करेन. आजपासून वाट गवसली आणि ती म्हणजे #मीमुक्तमोरणीबाई.
आज आमच्या समवेत सदानंद बापू देशमुख साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त आणि डायरेक्टर दिग्दर्शकसुद्धा ते आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया या नाटकाबद्दलची प्रतिक्रिया.
खूप खूप धन्यवाद बुलढाणेकर रसिक प्रेक्षकांचे.
मी मुक्त मोरणीबाई हे नाधुमानवांच्या कवितेवर आधारलेलं नाटक हे मला खूप सुंदर वाटलं, कारण या नाटकाची जी एकूण म्हणजे सूत्र होतं ते इतकं महत्त्वाचं होतं आणि त्या सूत्रामध्ये जे विचारपुष्प गुंफलेले होते इतर की पॉझिटिव्हिटी असावी, सकारात्मक जगावं आणि विशेषतः स्त्रिया विविध कारणांनी दुःखी असतात, परंतु या दुःखी स्त्रियांनी जर त्यांच्यातील अभिव्यक्तीसाठी व्यासपीठ शोधलं तर त्यांचं जीवन कसं आनंदमय होऊ शकते याचा एक संदेश या नाटकातून मिळतो.
हा एक अल्पसा प्रयत्न होता आपल्या समोर हे नाट्य सादर करण्याचा आणि एक अतिशय आनंदाची एक गोष्ट या ठिकाणी झालेली आहे. श्री हरीश शर्मा हे जे खंडेलवाल इंटेरियर्स अँड लाइटिंगचे संचालक आहेत, डायरेक्टर आहेत, त्यांनी या नाटकाचा सन्मान म्हणून 5,000 रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचे आभार मानूया. यानंतर मी सदानंदजी देशमुख यांना विनंती करेल की कृपया त्यांनी या ठिकाणी रंगमंचावर येऊन एक प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
दुसरी गोष्ट म्हणजे की जुनी आणि नवी पिढी, जुनी आणि नवी पिढी.
श्री हरीश शर्मा साहेब चे.